नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मुंबई पोलीस भरती 2024 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 11 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्ही पुढील परीक्षेसाठी याचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. आणि तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मराठी अभिजित भाषा म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येणार आहे? मराठी अभिजित भाषा म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजित भाषा म्हणून साजरा करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारताच्या पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव काय आहे? भारताच्या पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नक्षत्र सभा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मुंबई शहर किती police झोनमध्ये विभागलेले आहे? मुंबई शहर किती police झोनमध्ये विभागले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 12 police झोनमध्ये विभागलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, गौतम बुद्धाच्या आईचे नाव डॅडॅस होते. गौतम बुद्धाच्या आईचे नाव डॅडॅस होते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मायादेवी हे होते. गौतम बुद्धाच्या आईचे नाव मायादेवी हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दर्पण हे काय होते? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, शिलावृत्तफला विद्या ही ब्रीदवाक्य खालीलपैकी कशाचे आहे? शिलावृत्तफला ही विद्या ही ब्रीदवाक्य खालीलपैकी कशाचे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मुंबई विद्यापीठाचे शिलावृत्तफला विद्या ही मुंबई विद्यापीठाचे ब्रीदवाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, मुंबईचे police आयुक्त कोण आहेत? मुंबईचे police आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विवेक फणसाळकर हे मुंबई police आयुक्त आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, 2024चा महिला T20 स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? 2024ची महिला T20 स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे UAE या ठिकाणी 2024ची महिला T20 स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भारतीय भाषेची माहिती राज्यघटनेतील कितव्या परिशिष्टात दिलेली आहे? भारतीय भाषेची माहिती राज्यघटनेतील कितव्या परिशिष्टात दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे परिशिष्ट 8 मध्ये दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? कायमधारा पद्धत ही कोणी सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा पद्धत सुरू केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, बऱ्याच परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यकृत. काय मित्रांनो? यकृत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, विनेश फोगट ही कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू होती? विनेश फोगाट ही कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू होती? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कुस्ती ही विनेश फोगाट खेळाशी संबंधित होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 3 तालुके आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, सिंह छावा घोडा काय आहे? सिंह छावा आहे तर घोड्यापुढे नेमके काय याचं उत्तर येईल? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शिंगरू. काय आहे? शिंगरू हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, आम्ही रोज योग्य पद्धतीने योगासना करतो या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. आम्ही रोज योग्य पद्धतीने योगासना करतो या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रीती वर्तमान काळ. काय आहे? रीती वर्तमान काळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, भटनागर पुरस्कार डॅश या क्षेत्रात दिला जातो. भटनागर पुरस्कार डॅश या क्षेत्रात दिला जातो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विज्ञान क्षेत्रामध्ये भटनागर पुरस्कार हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या साली करण्यात आलेली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली होती?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1862 साली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, देशातील सर्वात जुने उच्च न्यायालय म्हणून कोणते न्यायालय ओळखले जाते? देशातील सर्वात जुने उच्च न्यायालय म्हणून कोणते न्यायालय ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलकत्ता उच्च न्यायालय हे देशातील सर्वात जुने न्यायालय म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, खालपैकी चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक कोणता आहे? खालपैकी चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1098. किती आहे? 1098 म्हणजे 1098 हे नंबर लावल्यानंतर चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पारस औष्णिक विद्युत प्रकल्प हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये हे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. कोणत्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो? अकोला जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 3 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस साजरा करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, पाचमुखी परमेश्वर या म्हणीचा अर्थ ओळखा. पाचमुखी परमेश्वर या म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पुष्कळाचे मत खरे असते या म्हणीचा अर्थ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. पुष्कळाचे मत खरे असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हटले जाते? मराठी भाषेचे शिवाजी असे कोणाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, मिठी नदी ही खालपैकी कोणत्या शहरातील प्रमुख नदी आहे? मिठी नदी ही खालपैकी कोणत्या शहरातील प्रमुख नदी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मुंबई हे आपलं योग्य आन्सर होईल. मुंबई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, खगोलशास्त्राच्या संशोधनासाठी प्रसिद्ध असलेली आयुका ही संशोधन संस्था कोठे आहे? खगोलशास्त्राच्या संशोधनासाठी प्रसिद्ध असलेली आयुका ही संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पुणे या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, डोळ्यावर कातडे ओढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? डोळ्यावर कातडे ओढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कानाडोळा करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, police आणि कायदा सुव्यवस्था हे विषय घटनेच्या डॅशमध्ये नमूद केलेले आहेत. police आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या डॅशमध्ये नमूद केलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राज्यसूचीमध्ये नमूद केलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? चेरापुंजी हे ठिकाण हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मेघालय या राज्यामध्ये चेरापुंजी हे ठिकाण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राज्यसभेसाठी 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, भारताचे अर्थमंत्री 2024 कोण आहेत? भारताचे अर्थमंत्री 2024चे कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अजितदादा पवार हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, सुपारी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? सुपारी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ नेमका कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे काम सोपविणे. काय आहे? सुपारी देणे म्हणजे काम सोपविणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहे? सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जो बायडन. काय आहे तर जो बायडन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे सॉरी, इथं आपला डबल रिपीट प्रश्न झालेला आहे. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, कोणत्या शहरात भारताची इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी गणले जाते? कोणत्या शहरात भारताची इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी गणली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बेंगळूर या राज्याला या उद्योगाची म्हणजे इलेक्ट्रिक उद्योगाची राजधानी म्हणून ओळखले जाते बेंगळूर शहराला. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, कृष्णाजी केशव दामले या साहित्यिकाचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? कृष्णाजी केशव दामले या साहित्यिकाचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे केशव सूत. काय? केशव सूत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? चिपी विमानतळ हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये चिपी विमानतळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, संत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज आश्रम कोठे आहे? संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मोझरी या ठिकाणी संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत उपयुक्त, वारंवार परीक्षेला रिपीट होणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.